सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता ओला दुष्काळ जाहीर, तर भरपाई कधी मिळणार आहे? तर आज नवीन अपडेट 2025 जी की लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. ओला दुष्काळ कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये इथं जाहीर झालेले आहे, तर भरपाई कधी मिळणार आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर सर्वांना एकच प्रश्न येतो की भरपाई कधी मिळणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे, त्यानंतर भरपाईची रक्कम किती मिळणार आहे, त्यानंतर पात्रता निकष काय आहेत, अर्ज कसा करायचा आहे आणि पैसे खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, तर या संदर्भात ओला दुष्काळाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता ओला दुष्काळ जाहीर झालेले जे काही जिल्हे आहे, तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये सततच्या अतिवृष्टीमुळे पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तर यामध्ये राज्यांमध्ये सरकारने खालील दिल्याप्रमाणे त्यामध्ये दुष्काळ दौरा जाहीर झालेले जे काही जिल्हे आहे, तर त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, सांगली, कोल्हापूर आणि तर यामध्ये जे की विविध जिल्हेसुद्धा आहेत, तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे कोणकोणते जिल्हे आहेत. तर नाशिक, अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. त्यानंतर विदर्भातील काही विभागामध्ये तर जिल्हा प्रशासनाकडून पंचनामे सुरू. तर आता पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यांमध्ये पंचनामे आणि तालुक्यांमध्ये पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम देखील इथं वाटप. तर आता भरपाई किती मिळणार आहे? राज्य सरकारकडून ठरविण्यात आलेल्या भरपाईची पुढीलप्रमाणे पीक नुकसान 33%पेक्षा जास्त असल्यास तर इथं आता 32,500 रुपये हेक्टरीप्रमाणे जे की नवीन GRनुसार, तर त्यामध्ये जे की आता वाढीव दराने प्रति हेक्टरी 10,000 रुपये, तर फळ विभागाचे 25,000 रुपये प्रति हेक्टरी, पालेभाज्या व फुलशेती जर असेल तर 15,000 रुपये प्रति हेक्टरी. तर आता या रकमा जे की थेट शेतकऱ्यांच्या DBTच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये इथं जमा केल्या जाणार आहे. तर याचे वाढीव दराने जे की आता यामध्ये किती निधी वाढ झालेला आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्या GRची लिंक त्याचप्रमाणे आपल्या डिटेलवरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. त्यानंतर निकष आणि पात्रता. भरपाईसाठी पात्र होण्यासाठी पुढील अटी आहेत. शेतकऱ्यांच्या नावावर शेत जमीन असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जमीन सातबारा पिकाची नोंद असावी, म्हणजे तुमची ई पीक पाहणी केलेली असावी. जे की ओला दुष्काळ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पंचनाम्यामध्ये तुमचं नाव दाखल असणे आवश्यक आहे, जे की पंचनामे झालेले आहे. शेतकऱ्यांना PM फसल विमा योजना किंवा जे की आता पीक विमा या स्पर्धेतून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना देखील भरपाईची रक्कम इथं दिल्या जाणार आहे, जी की DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाईल. पैसे खात्यात कधी येणार? पंचनामा पूर्ण झाल्यानंतर जिल्हा शासकीय 10 ते 15 दिवसात रिपोर्ट पाठवणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा केल्या जाईल. अनेक ठिकाणी पहिला टप्पा सुरू झालेला आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये लाखो शेतकऱ्यांचे पैसे इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. सरकारची नवीन घोषणा राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे की यावेळी नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्याने दिली जाणार आहे. म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला जे आधार लिंक आहे तर अशांच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये इथे पैसे जमा केले जाणार आहेत. तर यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झालेले जे काही जिल्हे आहेत, जे काही प्रस्तावित जिल्हे आहेत, तर उत्तर महाराष्ट्र विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर जे काही उत्तर महाराष्ट्र विभागामध्ये 5 आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. मराठवाडा विभाग तर त्यामध्ये बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मराठवाडा विभाग, त्यामध्ये बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, जे काही मराठवाडा विभाग इथं झालेला आहे. त्यानंतर इथे पश्चिम महाराष्ट्र विभाग, त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि काही तालुके यामध्ये आहे जे की पश्चिम महाराष्ट्र विभागामध्ये. त्यानंतर इथं जे काही विदर्भ विभाग, त्यामध्ये अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर यामध्ये जे काही विदर्भ विभागामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या जिल्ह्यांमध्ये याचे पंचनामे झाले की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर या जिल्ह्यांमध्ये यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, उस्मानाबाद, बीड, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक. तर अशा जे काही ओला दुष्काळ जाहीर झालेले जे काही जिल्हे आहेत, तर आता भरपाईच्या रकमा तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.